मी मंगल यशवंत बोरकर, राहणार जयसिंगपूर. माझी मुलगी प्रतीक्षा यशवंत बोरकर संजय गोनात युनिव्हर्सिटीला शिकत होती, एरोनॉटिकल इंजिनिअरिंगला लास्ट इयरला होती. तर माझी मुलगी ही माझ्या आईकडे म्हणजेच तिच्या आजीकडे ती राहत होती आणि ती ते राहत असताना तिच्याकडे रात्री 8:30 ते 8:30, 8:30-9च्या दरम्यान एक लेडीज, दोन जेंट्स घरी आले होते. त्या बाईचं नाव सांगितलं, पाटील असं नाव सांगितलं आणि माझ्या मुलीला बोलत होते की तुम्ही ती बाई जी आलेली होती ती म्हणत होती की मला प्रतीक्षाला भेटायचं आहे. माझ्या आईला बोलायला लागली. आई बोलली मला आणि ती बाई बोलली की प्रतीक्षाची मी मैत्रीण आहे. तर आई बोलली आमची की तुमच्या वयात आणि माझ्या मुलीच्या वयात खूप अंतर आहे, तुम्ही माझ्या मुलीची मैत्रीण कशी असू शकाल? तर ती बाई बोलली की नाही, मी प्रतीक्षाची मैत्रीण आहे आणि प्रतीक्षाला बोलवा. मग प्रतीक्षा घरी नव्हती, ती दुकानला गेली होती. तर त्याच्यानंतर त्यांनी सांगितले की आता ती नसेल तर आम्ही उद्या सकाळी येणार आहोतच तुमच्या घरी, असं म्हणून सांगितले. आणि त्याच्या अगोदर तिला काही त्यांनी काय बोलले असेल आम्हाला हे माहीत नाही आहे. आणि त्याच्यानंतर त्यांचे काय कॉन्टॅक्ट झाले ते पण आम्हाला हे नाही आहे. त्याच्यानंतर मी जयसिंगपूरमध्येच मी पण राहते, प्रतीक्षाची आई. तर त्यांनी मी माझं काम होतं म्हणून मी बाहेरगावी गेले होते सकाळी एक 8:30च्या दरम्यान. तर माझ्या मुलीने दुसऱ्या चावीचा किल्लीचा एक बंच आईच्या घरी मी ठेवला होता, तो घेऊन येऊन 8:30 नंतर माझी मुलगी इथं माझ्या घरी आली. तिथे मी माझ्या घरी मी आणि माझी लहान मुलगी राहतो. तर तिथं येऊन आम्हाला माहीत नाही की माझी मुलगी घरी आलेली. आणि आम्ही म्हटलं दीदी, माझी लहान मुलगी म्हटली दीदी, आम्ही 12:30 ते 12:45च्या दरम्यान आम्ही परत आलो. त्याच्यानंतर आम्ही पूर्ण समोरचा दरवाजा ठोठावला तर तो काय उघडला नाही. आम्ही मागच्या दरवाजातून आतमध्ये आलो. तर मी वॉशरूममध्ये गेले आणि माझी लहान मुलगी ड्रेस चेंज करण्यासाठी बेडरूममध्ये गेली. बघते तर माझ्या मुलीनं पूर्ण दोरीला गळफास लावून आत्महत्या पूर्ण करून घेतली होती. आणि या जे आत्महत्या केली या लोकांची आम्हाला परत आता नावं समजलेली आहेत. यांची नावं आहेत शिव, त्या मुला ती सुसाईड नोट लिहिली होती, त्याच्यामध्ये शुभम पाटील असं नाव लिहून त्याचे मोबाईल नंबर दिलेले आहेत. परत त्याची आई नम्रता रंगराव पाटील आणि रंगराव पाटील हे वडील आणि महेश चव्हाण ही व्यक्ती माझ्या मुलीच्या मृत्यूस कारणीभूत आहेत आणि यांना कठोरात कठोर कारवाई, यांना कठोरात कठोरी म्हणजे एक आईचा पोटचा गोळा गेलेला आहे. मी एक विधवाबाई आहे. मी विधवाबाई असताना सुद्धा मी माझ्या मुलीला एवढं हायर एज्युकेशन दिलं होतं. तर आज माझी एक मुलगी गेली, अशा कितीतरी मुलींचा हे जाऊ शकतो. तर तुम्ही माझ्या मुलीच्या मृत्यूस हे लोक कारणीभूत आहेत, यांना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे. अजून त्यांना अटक झालेली नाही आहे. आता त्यांनी त्यांच्या नावाची FIR आम्ही करण्यास गेलो शिरोळ पोलीस स्टेशनमध्ये, तर त्याच्यामध्ये ते बोल.
आम्ही पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल करण्यास गेलो तर तिथे दिलीप जाधव ही शाहू कारखान्याची कृषी अधिकारी ही एक व्यक्ती आली आणि आम्हाला FIR करण्यापासून खूप विनवण्या करत होती की तुम्ही FIR करू नका असं म्हणून. आणि पण आज माझ्या मुलीचा जीव गेलाय आणि त्यांनी आम्हाला विनवण्या करतायत. त्याच्यानंतर आम्ही FIR केली. केल्यानंतर सुद्धा अजून मारेकऱ्यांना, माझ्या मुलीला जे मरण्यास प्रवृत्त केलं त्या लोकांना अजूनही अटक झालेली नाहीये.
कितवा दिवस आहे आजचा?
आजचा चौथा दिवस. आज मुलगी जाऊन आज माझा आठवा दिवस आहे.
बरं. तुम्ही जे शाहू कारखान्याचं नाव सांगितलं, कागलला शाहू कारखाना आहे, तिथला कृषी अधिकारी आहे, त्याचं नाव काय?
दिलीप जाधव.
दिलीप जाधव आहे. ते आलते तुमच्याकडे?
हो, ते आले.
काय म्हणाल ते?
ते तुम्ही थांबा, जरा थांबा, तुम्ही काही हे असं हे करू नका, जरा थांबा, जरा थांबा असं आम्हाला विनवणी करत होते.
हां हां म्हणजे FIR करू नका, आपण बाहेरल्या बाहेर मिटूया असं त्यांचं म्हणणं होतं का?
FIR करू, हा, बाहेरच्या बाहेर मिटवूया असंच त्यांनी वापरला होता शब्द.
बरं बरं. पोलिसांकडे ह्या सगळ्या प्रकरणामध्ये, प्रतीक्षा बोरकरच्या प्रकरणात, आत्महत्या प्रकरणामध्ये आई म्हणून तुम्ही किंवा बहीण म्हणून तुम्ही, आजी म्हणून तुम्ही, काय तुम्हाला पोलिसांनी सहकार्य केलं काय ह्या 8-9 दिवसात?
अजून आम्हाला काही, आम्हाला जसं पाहिजे, अजून पहिली गोष्ट मुलगीला जे मरण्यास प्रवृत्त केलं ते लोक अजून अटकच नाही आहेत, तर त्यांनी सहकार्य केलं असं आम्ही कसं म्हणू शकणार?
ते अटकच नाही.
बरं बरं. मग तुम्ही मगाशी बोलत बोलत म्हणला की आदल्या दिवशी रात्री, आत्महत्याच्या आदल्या दिवशी रात्री आज तुमच्या मुलगी आईच्या घरी, म्हणजे प्रतीक्षेच्या आजीच्या घरी एक महिला दोन पुरुष आले, त्यांची नावं आता क्लिअर झाल्यात.
अजून आरोपी अटकच.
नम्रता पाटील आहे, त्या नम्रता पाटीलचा नवरा आहे आणि त्यांचा मित्र कोण असेल तो आहे, बरोबर ना?
हो. हो.
त्यांनी तुम्हाला बोलले की आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी येऊ. मग ही पोलिसांना तुम्ही सांगितलं का ही सगळी घटना?
हो, सगळी सांगितलेली आहे.
मग त्याच्यात धमकीची घटना नमूद केलेली आहे का नाही?
ते आता त्यांनी धमकीचं हे त्यांनी त्याच्यात हे नाही केलेलं, नमूद नाही केलेलं.
का बरं केलं नाही? तुम्ही विचारलं नाही त्यांना?
तर ते बोलले म्हणजे धमकी होत नाही असं पोलिसांचं मत आहे.
हां.
आम्ही तसं घेऊ शकत नाही तसं.
आम्ही तसं घेऊ शकत नाही.
तुम्ही
मुलगीनं जेव्हा तुमच्या आत्महत्या केली तेव्हा जे मुलीनं त्या सुसाईड नोटमध्ये काय लिहिलंय नेमकं, तिनं काय लिहिलं होतं?
त्या मुलीनं
सुसाईड नोटमध्ये तिने लिहिले की "I am ending myself because of Shubham Patil" आणि दोन नंबर दिले.
2 नंबर दिले होते. मग तुम्ही ती सुसाईड नोट तेव्हा पोलिसांना वगैरे तुम्ही कळवला, पोलीस तेव्हा आले, ती चिठ्ठी वगैरे तुम्ही त्यांच्याकडे दिला असेल, मोबाईल दिला असेल, तेव्हा पोलिसांनी आतापर्यंत काय कारवाई केली किंवा त्यांना अटक केली किंवा काय केलं, तुम्हाला काय सांगितलं का पोलिसांनी?
हो. नाही.
चौकशी काय चालू आहे वगैरे?
अजून आरोपींना अटक केलेच नाही.
अजून अटक केलेली नाही.
नाहीच नाही.
केलीच नाही.
नंबर होते तरी पण त्यांनी अटक केली नाही. इव्हिडन्स त्यांच्याकडे होता तरी त्यांनी अटक केलेली नाही. पूर्ण म्हणजे पूर्ण नाव लिहिलंय तिथं की "I am ending myself because of Shubham Patil" आणि दोन नंबर दिले. त्याच्यावरून तरी त्यांनी आरोपीला अटक करायला पाहिजे होतं.
ही जी घटना घडली मुलगीच्या बाबतीत तुमच्या, याबद्दल तुम्हाला काय आधी काय माहिती होतं का?
नाही, आम्हाला बिलकुलही माहीत नव्हतं. आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतरच समजलं.
तुमच्या मुलगीला धमकी द्यायला ती.
झाल्यानंतरच कळालं.
तुमच्या मुलगीला जे आदल्या दिवशी जे आले होते काही लोक, त्यांनी काय तुम्हाला धमकी वगैरे देण्याचा प्रयत्न केला का तेव्हा आल्यानंतर?
हो, धमकी दिला तिला धमकी दिली.
आता ते आई आई नाही,
तुम्हाला दिले का धमकी?
नाही.
मला नाही दिलेली, पण आईच्या, कारण मुलगी माझी आईकडेच राहत होती, त्यामुळे ते आईलाच हे बोललेले आहेत तिथं. पण ऍक्च्युली आज मुलगी गेली तर त्यांनी येऊन माझ्याशी बोलायला पाहिजे. मी आज मुलीची आई आहे, माझी आई अडाणी आहे, म्हणजे प्रतीक्षाची आजी पूर्ण अडाणी आहे, ती काही शिकलेली नाही. पण यांनी येऊन मला बोलायचं सोडून, प्रतीक्षाच्या आईला बोलायचं सोडून त्या आजीच्या घरी का गेले याचा आम्हाला उत्तर हवाय.
आता तुमची काय मागणी आहे बाबा त्या आरोपी संदर्भात?
आरोपींना कठोरात कठोर. माझा आज पोटचा गोळा गेलेला आहे. मी एक आज विधवा बाई आहे. आज संजय घोडावत युनिव्हर्सिटीला किती पैसा खर्च करावा लागतो हे आज तुम्हाही लोकांना माहिती आहे, तुम्हालाही आज मुलं वगैरे आहेत. तर माझी मुलगी गेली, मला माझी मुलगी पाहिजे.
पुढचं समजा तुम्हाला न्याय नाही मिळाला तर तुमचं पुढचं स्टँड काय असेल या तुमच्या प्रतीक्षा बोरकरच्या प्रकरणात?
मला आम्ही नाही, आम्ही वरच्या लेवलला जाऊ, परत आम्ही उपोषणाला वगैरे बसू.
आम्ही ॲक्शन घेऊ त्याच्यावर.
आम्ही काय करणार आहे ते आता आम्हाला पहिली गोष्ट तुम्ही सहकार्य, पोलिसांनी आता आम्हाला सहकार्य केलं पाहिजे. नाही केलं तर मग आम्ही ते काय करायचं ते आम्ही करूच आमच्या लेवलने.
म्हणजे तुमचा सरळ सरळ पोलिसांच्यावर आरोप आहे की मुलगी जेव्हा तुमची आत्महत्या केली त्याच्यानंतर आज 8 दिवस होत आले तरी पोलीस चालढकल करत आहेत, त्या आरोपींवर कारवाई करायला पोलीस तयार नाहीत असं.
नंबर दिलेले तर करायला हवं ना.
हवं होतं.
तुम्ही आमच्या FIRची वेळ वाटच नाही बघायला पाहिजे होती. सुसाईड नोट तर तुम्हीच दाखवली आम्हाला, पोलिसांनीच दाखवली ना.
हां.
ठीक आहे, चालतंय.